शिक्षकांचा सन्मान आणि आदर्श शिक्षक व जीवन गौरव पुरस्कार सोहळा समीर भाई फ्रेंड सर्कल. हा सोहळा समीर भाई फ्रेंड सर्कल, मुकुंदनगर यांच्या वतीने आणि यूथ आयकॉन फाउंडेशनच्या सहकार्याने हॉटेल पंचवटिका, DSP चौक, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय शेजारी, अहमदनगर येथे उत्साहात पार पडला. शिक्षकांचा सन्मान, त्यांचे योगदान आणि त्यांचे समाजकार्य अधोरेखित करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार तसेच शिक्षक जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रमुख उपस्थितीमध्ये दिनकर टेमकर, माजी शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, शेख अलीम सर, शिक्षण विस्तार अधिकारी, मेहबूब सय्यद, RTO, Khalid Shaikh sir, प्राचार्य, ITI, Kadir sir, Shahada madam, convent school यांचा समावेश होता. या मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिकच चार चांद लागले. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणातून शिक्षकांचे योगदान आणि समाज निर्मितीत शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित केले. शिक्षक समाजाचे दिशादर्शक असून त्यांना मिळणारा हा सन्मान म्हणजे समाजाचा सन्मान असल्याचे नमूद केले. समीरभाई शेख आणि त्यांच्या फ्रेंड सर्कलच्या सदस्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले आणि त्या शिक्षकांच्या कार्याची दखल घेत सन्मानाने गौरव करून दिला. कार्यक्रमात वातावरण अत्यंत प्रेरणादायी होते. शिक्षकांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे आणि अभिमानाचे अश्रू उमटले. समाजाकडून झालेल्या या सन्मानामुळे शिक्षकांचा आत्मविश्वास आणि दृढ झाल्याने पाहायला भेटले. हा सोहळा म्हणजे शिक्षकांचा सन्मान, त्यांच्या योगदानाचा गौरव आणि समाजातील त्यांच्या कार्याला दिलेला योग्य तो मान ठरला.
पुरस्कार कार्यक्रम झालेला आहे. शिक्षकांना पुरस्कार देणे म्हणजे ही ही संकल्पना ज्यांची आहे असे समीर भाई फ्रेंड सर्कल आणि यूथ आयकॉन यांचे खूपच आभार मानावे लागणार आहे. कारण मी यापूर्वी पण सांगितलेलं आहे की सर्वात महत्त्वाचा घटक समाजातला शिक्षक आहे आणि बऱ्याच वेळा तोच शिक्षक दुर्लक्षित राहून जातो. तर या शिक्षकाला पुरस्कार देऊन त्याचा गौरव करण्यापाठीमागे यांचा जो हेतू आहे की त्या शिक्षकाला प्रेरणा मिळावी आणि या शिक्षकांनी या समाजातील जे काही विद्यार्थी आहेत ते चांगल्या प्रकारे घडवावे, यामध्ये त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. याच्या पाठीमागची त्यांची जी भावना आहे ती खूपच प्रशंसनीय आहे. अनेक पॉलिटिकल कार्यक्रम होत असतात, तर या कार्यक्रमामध्ये पॉलिटिक्स काहीच नाही आहे. फक्त आणि फक्त शिक्षकांचा गौरव करण्याकरिता त्यांनी सदर कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांचे समाजातील अनेक स्तरातून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे. आणि खरंच ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता काम केलेलं आहे त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
आणि यामध्ये दोन कॅटेगरी त्यांनी ठेवल्या होत्या. एक चांगलं काम करणारे शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार आणि ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्राला वाहून घेतलं असे शिक्षकांना जीवन गौरव पुरस्कार दिला. त्यामुळे खूप आनंददायी वातावरण निर्माण झालं आणि शिक्षकाप्रती समाजाचं जे ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी या संस्थेने चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असेच चांगले सामाजिक उपक्रम यापुढे घेत राहावे.